सोलापूरच्या लांबोटी गावाजवळ आज रविवारी पहाटेच्या सुमारास पोलिसांनी एका गुन्हेगाराचा एन्काउंटर केला. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय 23 असं एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. पुणे गुन्हे शाखेच्या पथकानं सोलापूर पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली. या कारवाईच्या वेळी शाहरुख रूममध्ये 3 मुलं असल्याचं पोलिसांनी सांगितलं. तसंच गोळीबाराचा संपूर्ण थरार गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त पंकज देशमुख यांनी सांगितला.
एक आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख ह्याबद्दलची माहिती काल गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं काल 1600 वाजताच्या सुमारास गुन्हे शाखेची एक टीम इथनं सोलापूरसाठी रवाना झाली आणि त्या टीमने तिथे वर्कआउट केला असता लांबोटी गावामध्ये एका ठिकाणी सदरचा आरोपी हा लपलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीवर वर्कआउट करून जेव्हा त्या घरामध्ये आम्ही प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या API Kamble यांच्यावर सदर आरोपीने फायर केला आणि त्याच्या रिटॅलिएशनमध्ये API Kamble यांनी फायर केल्यावर तो आरोपी जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला हॉस्पिटलाइज केलं असता तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे. ह्यामध्ये जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने त्याने 1-2 राऊंड्स फायर केले आरोपीने अशी प्राथमिक माहिती आहे आणि त्याच्यावर जो क्रॉस फायर झाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही राऊंड्स हे फायर झालेले आहेत. पंचनामा तिथला अंतिम झाल्यानंतरच त्याच्याबद्दलची अधिकची माहिती ही सांगता येईल. त्यामध्ये त्याच्या खोलीमध्ये शाहरुख, शाहरुखची पत्नी आणि 3 लहान मुले त्याच्या नातेवाईकांचीही तिथे त्या खोलीमध्ये होती अशी प्राथमिक माहिती आहे. ॲज पर the FIR त्या लहान मुलांचा सुद्धा जीव धोक्यात आला होता आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची निर्णायक कारवाई करण्यात आली.